नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहेत आपली कोकण भाडोली जांभळीची रोपं. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानला बिल मिळत असतंय. आता ही जी गाडी आपली लोडिंग करायची चालू आहे ती राशीन कर्जत अहिल्यानगरसाठी हे लोडिंग चालू आहे. आता शेअरिंगमध्ये आपलं नेहमीप्रमाणे ही गाडी लोडिंग चालू आहे. जवळजवळ तीन ते चार पार्ट्यांचा माल आहे आणि त्यामध्ये आता ही कोकण भाडोली दोनशे रुपये जी आपली लोडिंग करायची होती ती आपली लोडिंग होत आलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं आपल्याकडं कोकण भाडोली असेल, पांढरी जांभळ म्हणजे स्थायी जांभळ असेल इत्यादी विविध प्रकारची सर्व आपल्याकडं फळझाडं मिळत असतात. आणि खात्रीशीर रोपं, घरपोच सेवा आहे. आपल्याला सर्व प्रकारचं खड्डे घेण्यापासून ते फळ विक्रीपर्यंत जे काय नियोजन आहे ते सर्व आपल्याला आपल्या नर्सरीतून मिळत असतं. मित्रांनो, एक वेळ नर्सरीला आपल्या अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.